आमच्या गॅलरीच्या खापऱ्या खूप घाण झाल्या होत्या, त्याच्यावर बुरशी साठली होती. तर म्हणलं जरा स्वच्छ करूया. तर भांड्याचा चोथा असतो ना, त्या चोथ्यानं स्वच्छ खापऱ्या घासून घेतल्या. खापऱ्या घासताना बोटांना इजा होत होती म्हणून त्याला हँडग्लोव्ज घातले होते हाताला. तर आता बघूया आपण त्या खापऱ्या किती स्वच्छ घासतोय ते. बारीक बारीक सगळं खाचतलं व्यवस्थित आणि दमानं घासायचं असते. आणि हे सगळं डस्ट, त्याच्यावरचा जो घाण थर असतो आणि त्याच्यावर आधीचा कलर असतो तो सगळा पॉलिश पेपरनं काढायचा असतोय. तर हे काम मी खूप दमानं आणि व्यवस्थित करत आहे, कारण की मी पेंटर नाही आहे. तर मी स्वतःच्या स्वतः खापऱ्या घासून त्याला खापऱ्यावरचा कलर लावणार आहे. तर बघूया आपण कसं मी स्वच्छ करतोय ते. माझं काय चुकत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की खापऱ्या कशा घासायच्या त्या. ठीक आहे, ओके. तर आता ह्या मी इतक्या स्वच्छ आणि दमानं घासत आहे की बघा किती सुंदर घासलेला आहे. आणि मी ह्याच्यावर प्रायमर मारलेला आहे, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला आधीच्या ह्याच्यात दाखवलेला आहे. तर आता बघूया, प्रायमर मारल्यानंतर आपण खापऱ्याचा कलर मारणार आहे. तर हा Surfa Coats Paints Tile Guard Flame Red असं नाव आहे या कलरचं. तर ह्या कंपनीचा कलर आपण खापऱ्यांना लावणार आहोत. तर बघूया आपण कसं लावायचं ते. तर ह्या ट्रेमध्ये एक वाटी कलर घ्यायचा आहे आणि त्यात अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. पाणी जास्त घालायचं नाही, तर पाणी जास्त घातलं की ते गळायला चालू होतं आणि पेंट हा पातळ लागतो. त्यामुळं पाणी हे थोडंच घालायचं. मी अंदाजे थोडं घातलेलं आहे आणि हे मस्तपैकी कालवलं आणि खापऱ्यांना हा कलर देत आहे. बघा किती लाल आणि ओरिजिनल खापऱ्याचा कलर असल्यासारखा दिसतोय. ह्या पण खूप दमानं कलर मारायला लागतोय, कारण की मी पेंटर नाही आहे, तर मी माझं घरच्या घरी खापऱ्यांना कलर देत आहे. तर अशा तऱ्हेनं आमच्या खापऱ्या मी रंगवत आहे. तर बघा मी किती छान रंगवलेला आहे. आता मी सगळं रंगवलेलं तुम्हाला दाखवत आहे. तर अशा तऱ्हेनं मी खापऱ्या छानपैकी रंगवलेल्या आहेत. तर हा तुम्हाला कलर कसा वाटतोय ते मला कमेंटमध्ये सांगा. अदरवाईज दुसरा कलर द्यायचा का ते पण कमेंटमध्ये सांगा. तर अशानं आपण छानपैकी खापऱ्यांना कलर दिलेला आहे. तर इथं आता बॅटन पट्टीला कुठला कलर देणार ते पण मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.